दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, रात्रीचा प्रहर, भयान शांतता. त्याच रात्री भालाफेकपटू नीरज चोप्राचा ऑलिम्पिकमध्ये खेळ सुरू होता. एक ट्रेनी डॉक्टर चार ज्युनियर डॉक्टरांबरोबर ऑलिम्पिक पाहत होती. रात्री दोन वाजेपर्यंत नीरजचा खेळ सुरू होता. खेळ संपल्यानंतर रुग्णालयातील एका सेमिनार हॉलमध्ये या पाच डॉक्टरांनी एकत्र जेवण केलं. जेवण झाल्यानंतर बाकीचे लोक निघून गेले. राहिली फक्त ट्रेनी डॉक्टर. तिला अभ्यास करायचा होता. काही वेळानंतर अभ्यास करता करता तिथेच तिचा डोळा लागला आणि तिचा घात झाला. रात्री तीन वाजता काही डॉक्टरांनी तिला सेमिनार हॉलमध्ये झोपलेलं पाहिलं होतं. सकाळी पाहतात तर त्याच ठिकाणी तिचा मृतदेह आढळला. नंतर तपासात समोर आलं की याच रात्री एका नराधमाने तिच्यावर बलात्कार करत तिची निर्घृण हत्या केली. अवघ्या सहा तासात पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. आता स्वतःच आरोपी म्हणतोय, मला फाशी द्या. ही घटना घडली कलकत्त्यात, पण त्याचे पडसाद उमटले संपूर्ण देशात. ही घटना म्हणजे चौदा वर्षांपूर्वी घडलेली निर्भया केसची पुनरावृत्तीच ठरली. इतके कठोर कायदे असतानाही या अशा घटना कमी का होत नाहीत? पीडित ट्रेनी डॉक्टर सोबत त्या रात्री नेमकं काय घडलं? रात्रपाळी करणं महिला डॉक्टरांच्या जीवावर कसं बेततंय? हाच आजचा आपला विषय. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. कोलकात्यातील आरजी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये नऊ ऑगस्टला सकाळी एका एकतीस वर्षीय प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा मृतदेह आढळला. यानंतर ताबडतोब हा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. काही वेळानंतर रिपोर्ट आला. त्यावेळी त्या रिपोर्टमध्ये ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालं. शिवाय तिच्या शरीरावरती अनेक जखमा आणि ओरखड्याच्या खुणा होत्या. मानेचं हाड तुटलेलं होतं. चेहऱ्यावर आणि डोळ्यांवर रक्ताचे डाग आणि तिच्या प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव सुरू होता. यावेळी त्या आरोपीने पीडित डॉक्टरला बेदम मारहाण केली होती. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये संजयने डॉक्टरला केलेल्या मारहाणीत तिच्या चष्म्याची काच फुटून तिच्या डोळ्यात शिरल्याचं समोर आलंय. इतक्या निर्घृणपणे त्या विकृत नराधमाने तिचा जीव घेतला. यानंतर त्याने तिथून पळ काढला, पण त्याचा काही फायदा झाला नाही, कारण अवघ्या सहा तासात पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली. संजय रॉय हाच तो नावाचा नराधम. ज्या रात्री ही घटना घडली त्या रात्री अकरा वाजता संजय हॉस्पिटलमध्ये आला होता. त्यानंतर दोन तासांनी तो हॉस्पिटलच्या बाहेर पडला. त्यावेळी तो दारूच्या नशेत धुंद होता. त्याच रात्री चार वाजता परत एकदा आरोपी संजय हा हॉस्पिटलच्या इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये गेला. तो थेट चाळीस मिनिटांनीच परतला. याच चाळीस मिनिटात त्याने ते कृत्य केलं आणि फरार झाला. पण पुढच्या सहाच तासात त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. संजय हा कोलकाता पोलिसांमध्ये सिव्हिल व्हॉलंटियर म्हणून काम करतो. संजयचं हॉस्पिटलमध्ये सतत येणं जाणं असायचं. तो स्वतःला पोलीस म्हणून घ्यायचा. अगदी कोणतंही बंधन नसल्यासारखं तो पोलिसांचं टी शर्ट घालायचा. दुचाकीवर कोलकाता पोलिसांचा टॅगही मिरवायचा.
ज्या रात्री ही घटना घडली त्या रात्री त्याच ठिकाणी एक ब्लूटूथ इयरफोन पोलिसांना सापडला. तिथं आढळलेलं हेच ब्लूटूथ इयरफोन संजयच्या मोबाईलशी कनेक्ट झालं. शिवाय सीसीटीव्ही फुटेजमध्ये संजय कानात ब्लूटूथ इयरफोन घालून गेल्याचं दिसतंय. तर माघारी परतत असताना त्याच्या कानात ब्लूटूथ इयरफोन नव्हते. याशिवाय पीडित डॉक्टरच्या नखांमध्ये संजयची त्वचा आणि रक्त सुद्धा आढळले. या सर्व प्रकारानंतर आरोपी संजय याने आपला गुन्हा कबूल केलाय. मी गुन्हा केलाय, मला फाशीची शिक्षा द्या, अशी कबुली त्याने दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित डॉक्टरचा खून केल्यानंतर संजय त्याच्या घरी जाऊन झोपला. झोपेतून उठल्यानंतर त्याने त्याचे कपडे धुतले, जेणेकरून रक्ताचा कोणताही पुरावा राहणार नाही. पण त्याच्या बुटावर असलेले रक्ताचे डाग तसेच राहिले, ज्याच्या आधारे पोलिसांना तपास करणं आणखी सोपं झालं. संजय हा हिंसक प्रवृत्तीचा असल्याचं पोलिसांच्या तपासातून समोर येत आहे. त्याने त्याच्या आईवर, बहिणीवर आणि पत्नीवर देखील हल्ला केला होता. या घटनेमुळे संपूर्ण देश हादरला असून या घटनेचे पडसाद आता संपूर्ण राज्यभर उमटायला सुरुवात झाली आहे. कोलकाता राज्यातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांनी संप पुकारलाय. या संपामुळे रुग्णालयातील दैनंदिन कामावर मोठा परिणाम तर होईलच, मात्र यात रुग्णांचे देखील बरेच हाल होण्याची शक्यता आहे. या प्रकरणानंतर आंदोलनकर्त्या डॉक्टरांच्या मागणीनुसार मेडिकल कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक संदीप घोष यांनी राजीनामा दिलाय. तर परिसरात तैनात असलेल्या एका सहाय्यक पोलीस अधिकाऱ्याला निष्काळजीपणामुळे कामावरून काढलंय. तर दोन सुरक्षा कर्मचाऱ्यांना सुद्धा कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याप्रकरणी रुग्णालय प्रशासनानं काढून टाकलंय. हे दोघेही रुग्णालयात कंत्राटदार म्हणून काम करत होते. पीडितेच्या वडिलांनी माध्यमांशी बोलताना या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी केली आहे. तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी या मागणीला समर्थन दिलंय. देशात इतके कठोर कायदे अस्तित्वात असतानाही असे गुन्हे आणि गुन्ह्यांची तीव्रता कमी काही झालेली दिसत नाहीये. भर रुग्णालयात डॉक्टरांवरती बलात्कार हत्या केल्यानं महिला डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न उभा राहिलाय. वर्षागणिक बलात्कारांची संख्या वाढतीये. भारतात भर दिवसा बलात्काराच्या सरासरी सत्याऐंशी घटना घडतायत. दोन हजार बारा मध्ये दिल्लीत घडलेल्या निर्भया प्रकरणानंतर कायद्यात आवश्यक ते बदल करण्यात आले. बलात्कार प्रकरणात पीडितेचा मृत्यू झाल्यावर किंवा पीडितेचं शरीर निष्क्रिय स्थितीत गेल्यावरती गुन्हेगाराला वीस वर्षांची शिक्षा ठोठावण्यात येते. या व्यतिरिक्त मृत्यूदंडाच्या शिक्षेचीही तरतूद करण्यात आलेली आहे. तर गुन्हेगार हा सोळा वर्ष पूर्ण केलेला आरोपी असेल आणि त्याच्यावरती बलात्कार केल्याचा आरोप असेल तर ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डाकडून त्या व्यक्तीची मानसिक आणि शारीरिक परीक्षण करण्यात येतं. त्यानुसार भारतीय दंड संहितेत शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. दोन हजार बारा मध्ये देशात पंचवीस हजार बलात्काराच्या प्रकरणांची नोंद झाली आहे. तर दोन हजार सोळा मध्ये ही संख्या वाढून अडतीस हजार झाली आहे. दोन हजार सतरा मधील आकडेवारीनुसार देशात बत्तीस हजार पाचशे एकोणसाठ बलात्कारांच्या प्रकरणांची नोंद झाली होती. तर दोन हजार एकवीस मध्ये बत्तीस हजार प्रकरणांची नोंद झाली आहे. या आकडेवारीनुसार असा मेसेज पसरला जाऊ शकतो की बलात्काराचा गुन्हा केला तरी शिक्षेपासून पळवाट काढता येते. शिवाय बलात्कार केला तरी शिक्षेचा फार धोका नाही ही भावना गुन्हेगारांच्या मनात निर्माण होऊ शकते आणि कदाचित याचमुळे या प्रवृत्तीची लोक वाढत चालली असावीत. त्यामुळे लवकरात लवकर यावर ठोस उपाययोजना करून महिला डॉक्टरांच्या आणि संपूर्ण महिलांच्या सुरक्षेसंदर्भात पावले उचलावीत. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी का त्याला देखील दहा वीस वर्षांची शिक्षा मिळून त्यानंतर तो मोकाट सुटावा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओंसाठी लगावबत्तीला फॉलो करायला विसरू नका.